नमस्कार, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ तुम्हाला. आज आहे गुरुवार. आता इथे आपली डब्याची तयारी चालू आहे. इथे भाजी कट करून घेतलेली, कट करून धुवून घेतली. इथे बीन्स बारीक छान असे कट करून घेतलेत. बटाट्याचे क्यूब पण बनवले छोटे छोटे. आणि इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. इथे तेल छान गरम झाले, त्याच्यात उडदाची डाळ टाकायची आहे. त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकून घ्यायची. दोन्ही तडतडलं छान. थोडासा हिंग आणि त्याच्यामध्ये एकच हिरवी मिरची कट करून टाकली. तिखट जास्त लागत असेल तर टाकू शकता. एक लाल मिरची, थोडीशी हळद चवीप्रमाणे, चवीप्रमाणे नाही पण थोडीशीच टाका. आणि याला असं त्याच्यामध्ये आपले हे बीन्स चांगले परतवून घ्यायचे मस्त आणि मीठ टाकून गॅस स्लो करायचा. ते मीठ टाकून घेतलंय चवीप्रमाणे आणि याला आता वाफेवर शिजवायची आणि शिजून झाली का वरतून थोडीशी सांबार पावडर टाकून घ्यायची. म्हणजे ही भाजी 10 मिनिटात तयार वाफेवरती होणारी. सकाळी डब्याच्या कामाला, काही गडबडीच्या कामाला इझी आहे मस्त आणि टेस्टी पण लागते. तर छान आता याला मी थोडीशी सांबार पावडर टाकते. इथे हा बारीक अर्धा अर्धा चमचा सांबार पावडर. इथे याला झाकण ठेवायचं. थोडंसं एक वाफ काढून घ्यायची, थोडं सोटे करायचं. कच्चे राहिले तरी चांगले वाटतात बीन्स. तर चला, ही भाजी तयार आहे. दुसऱ्या भाजीची तयारी आता. दुसरीकडे पण कढई ठेवून घेतली. दुसरी कढई इथे त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं थोडंसं आवडीप्रमाणे. आणि हे बटाट्याची भाजी बनवायची मला. लुची लुची आलू बोलतात याला, लुची आलू. तर त्याच्यासाठी पीठ पण मळलं आहे, पण आता पुरी चालत नाही आमच्या साहेबांना, पुरी आवडत नाही. लुची याने की पुरी बोलतात त्याला. आणि ही बटाट्याची भाजी बंगाली लोक खातात. हे मी दिदीकडे बनवलेली, तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करते तुमच्यासोबत. इथे आता हे तेल गरम झाले, याच्यामध्ये कलोंजी, कलोंजी म्हणजे हे कांद्याचे बी आहेत, ते टाकून घेतले थोडेसे. आणि याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले. ते एवढंच टाकायचं आहे, 2-3च मसाले आहेत याच्यामध्ये. आणि थोडीशी हळद टाकायची किंचित, बस एवढीच टाकायची हळद. छान असं तडतडलं चांगलं. काही आपले बटाट्याचे क्यूब बनवलेले आहेत हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि इथे चवीप्रमाणे मीठ वरतून, बस एवढंच सामान याच्यामध्ये. आणि हे थोडेसे वाफेवर शिजवायचे, नंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचं. बस ही पण भाजी सिंपल आहे, एवढंच मसाले याच्यामध्ये पडतात. कमी मसाल्यामध्ये उत्तम भाजी बनते ही.
तिथे आता पाणी टाकून याला झाकण लावून घ्यायचं. 10 मिनटं स्लो गॅसवरती ठेवून द्यायची. बटाटे शिजले की थोडेसे बटाटे चमच्यानी मॅश करायचे, म्हणजे ती पण भाजी तयार आहे. आणि हिला पुरीसोबत खातात आहे. मैद्याच्या पुऱ्या का हे कलोंजी टाकून पीठ मळलं जातं. इथे मी गव्हाचंच मळलेलं आहे, त्याच्यामध्येच कलोंजी टाकली आणि पराठे बनवणार आहे. पुरी खाल्ली जात नाही आमच्याकडे. इथे असे चपातीसारखे पराठे बनवले ते छान असे साहेबांना खायला, कारण त्यांना पुरी नको आहे म्हणून. आपली बीन्सची भाजी तयार आहे, इथे पराठे तयार आहे. बाय.
काय बाय नाही, काय नाही.
<laughs> करा की आजच्या दिवस बाय.
उशीर हो गया.
<laughs> उशीर हो गया, बाय. आता साहेब गेले, टेन्शन नाही. आपली रेसिपी पूर्ण करूया आपण. आता त्यांचं तरी सगळं आवरून दिलेलं आहे. इथे मी परत कढई ठेवली आणि पुऱ्या बनवते थोड्याशा दोन. तुम्हाला आता रेसिपी कंप्लीट करण्यासाठी दाखवते बनवून. इथे लुची बनवायची आहे, त्या पुरीला लुची बोललं जातं. तर इथे तेल टाकून घेतलं आहे आणि सिंपल आपल्या पुऱ्यांसारख्याच पुऱ्या, तुम्ही छोटी साईज मोठी साईज बनवू शकता. पीठ आहे आपलं मळलेलं, त्यांच्यासाठी बनवून दिलं. पहिलं टिफिन केला, नाश्ता केला. आता इथे तेल गरम झालं की छान अशा 2-3 पुऱ्या बनवते, म्हणजे लुची आलूची आपली रेसिपी कंप्लीट होऊन जाईल. तेल आता इथे मैत्रिणी मस्त छान कडकडीत गरम झाले, त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायची ही पुरी आणि छान असे बटुऱ्यासारखे लागतात हे मस्त. मी आधी ट्राय केलेले आहे, माझं खाऊन झाले. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजच तुमचा शेवटचा गुरुवार आहे, तुमचा उद्यापनाचा दिवस आहे आजचा गुरुवारचा, तर आजच नक्की अशी पुरी बनवा आणि छान लागते. जरी भाजी अशी नाही बनवली तरी चालेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने पण बनवू शकता, पण पुऱ्या नक्की ह्या पद्धतीने बनवून खा, खूप छान लागतात हे. आणि हे कलोंजीसोबतच्या पुऱ्या किंवा पराठे वगैरे ना खूप छान लागतात बघा असे. आणि ते लोक एवढे लाल नाही करत आहे, आता हे गव्हाचे आहेत म्हणून, त्यांच्या मैद्याच्या असतात तर ते थोड्या व्हाईट असतात आहे. आता इथे ह्या गव्हाच्या पुऱ्या आहेत म्हणून अशा लाल झाल्या ते, कारण मैदा कमी प्रमाणात खाल्ला जातो. तर आमच्याकडे एवढा खात नाही कोणी मैदा. कधी कधी संडेला पाव असतील तरच मग त्याच्यामुळे, नाही तर चहा खारी वगैरे असं कधी काही नसतं आमच्याकडे एवढं. हे बघा इथे अशा सगळ्या टाकून अशा छान तळून घ्यायच्या. छान याला. आणि कोणी पाहुणे आले तरी झटकीपट मेनू आहे, पटापट तुम्ही बनवू शकता. पाहुणे पण खुश होतील आणि टेस्टी जेवण आहे, कमी वेळात बनतं. तर नक्की ट्राय करा. आज गुरुवार आहे तुमच्याकडे मैत्रिणी, गुरुवारच्या पण तुम्ही आज बनवू शकता अशा पुऱ्या वगैरे. त्याच्याबरोबर शिरा पण छान लागतो. किंवा अजून एक रश्श्याची भाजी असते बटाट्याची टोमॅटोची पेस्ट करून केलेली, ती पण तुम्ही ह्याच्यासोबत सर्विंग करू शकता, छान लागतात त्या अशा. किंवा छोले बनवा, छोल्यांसोबत पण खा, पण नक्की बनवा आणि ट्राय करा. तर चला आपले हे मी 3-4 आता तुम्हाला रेसिपी कंप्लीट करायला बनवून दाखवले, ते एवढ्या पुऱ्या तळून घेते आणि नंतर भेटते पुढं तुम्हाला.
इथे आपली भाजी पण तयार आहे. ते थोडेसे शिजलेले बटाटे त्याच्यात मॅश करायचे, म्हणजे त्याची अशी मीडियम साईज ग्रेव्ही होऊन जाते. आणि बस एवढंच, एवढीच भाजी सिंपल असते, जास्त ग्रेव्ही नाही करायची, काय नाही. झाली आपली ही भाजी पण तयार. आता प्लेटमध्ये सर्विंग करूया. इथे बघू शकता, छान अशी नाश्त्यासाठी आपली डिश तयार आहे सकाळच्या आणि छान बनली आहे. असं गरमागरम नाश्ता दिला आपल्या घरच्यांना, अजून काय पाहिजे बघा. मस्त असं बनलं आहे, छान झाली भाजी पण. टेस्ट केली मी, खूप खूप छान झाली. तुम्ही लोणचं वगैरे याच्यासोबत ट्राय करू शकता. तर चला, रेसिपी नक्की बघा आणि नक्की बनवून तुम्ही पण ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. हाय मैत्रिणींनो, आणि खरंच खूप छान झाली होती हा पुरी. आपल्याकडे पुरीच बोलू शकतो आपण, ते लोक लुची बोलतात आहे, पण खूप छान झाल्या होत्या. आणि या कलोंजीमुळे ना वेगळाच फ्लेवर येतो. नक्की तुम्ही बनवा आणि नक्की ट्राय करा. थोडासा मैदा वापरला तरी चालेल पुऱ्या बनवताना, अजून टेस्ट लागेल त्याला. आणि मैद्याने कसं थोडं कलर पण वेगळा येईल त्याला, तो खूप छान लागतात ते. तुम्ही नक्की बनवा आणि नाश्त्याला पण बनवून खाऊ शकता किंवा असं अदरवाईज कधी कंटाळा आला रात्रीच्या जेवणामध्ये पण तुम्ही नवीन मेनू म्हणून ट्राय करू शकता. किंवा आज गुरुवार आहे, आज जर तुम्हाला बनवायचं असेल तर आज पण तुम्ही बनवू शकता पुरीबरोबर किंवा खीरसोबत. खूप छान लागणार आहे हा पदार्थ. तुम्ही नक्की बनवून ट्राय करा आणि नक्की कमेंट करून मला सांगा. साधं सिंपल असतं ते खूप छान असतं, कमी मसाले आहेत. कोणाच्या घरी मसाल्याचं जास्त जेवण जेवलं जात नाही, तर तसं पण तुम्ही ट्राय करू शकता. कमी मसाल्यामधलं होतं छान असं, तर नक्की ट्राय करा. चला, आता आज गुरुवारी मला पण पूजा करायची घरातल्या देवांची. अजून आता सगळं काम बी आवरले, झाडू लादी वगैरे, किचन बिचन आपलं क्लीन झालं आहे, किचन पण आवरून घेतलं आहे सगळं काही. असं तयारी करून कामावर गेलं की छान वाटतं. आणि खूप आज थोडा उशीर पण झाला, 8 वाजता उठले. मला वाटलं उशीर आहे यांना ड्युटी, त्याच्यासाठी पण फटाफट तरी पण बीन्स पण रात्री कट नव्हत्या केल्या, आता सकाळी सगळं कट केलं फटाफट. नंतर यांची घाई की मला लवकर जायचं आहे, लवकर जायचं आहे. फटाफट अर्ध्या एक तासात मी स्वयंपाक करून घेतला, एकच तासात झाला. बीन्स कट केले, बटाट्याचे क्यूब बनवून पाण्यामध्ये ठेवून दोन्ही पण भाज्या बनवल्या, पराठे, चहा वगैरे झाला. आणि यांना हे असं किती चांगलं केलं ना तरी यांना कधी कधी चहा चपाती, कारण हे पुरी वगैरे खात नाही. बाकी पोहे उपमा हा पदार्थ यांना चालतो, डोसे बिशे, पण पुऱ्या सकाळी सकाळी तेलकट आणि संध्याकाळी पण नको असतं. पण सणावाराला मी आता रेसिपी शूट करायची होती म्हणून चार तुमच्यासाठी करून दाखवल्या. मग खायला पण कोण नसताना आपल्याकडे आम्ही दोघंच आहेत, तर खायला पण कोण नाही, तर रेसिपी बनवून दाखवायच्या खरं, पण खायला कोणाला घालायच्या असं होतं. तर त्याच्यासाठी, नाही तर खूप काही डोक्यात रेसिपी आहेत माझ्या आता तर. आणि नव्याने अजून मला उमेद मिळते की नव्याने बनवून तुमच्यासोबत शेअर करायला. डोक्यामध्ये प्रश्न चालूच असतात माझे, त्याची उत्तरं मला मिळून जातात आहे. खूप साऱ्या रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तुम्ही ब्लॉग नक्की बघत जा आणि माझ्या रेसिपी नक्की ट्राय करत जा. नक्की तुम्हाला जेवणाचं हे मिळून जाईल आणि तुमचा प्रश्न सुटून जाईल जेवणाचा. तर चला, याच्यासाठी व्हिडिओ बघायला तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला शेअर करा, हे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पुढे जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन मी तुमच्यासोबत हजर राहीन. बघू आज कामामध्ये काही नवीन मिळतंय तर तिकडचं पण शूट करूया.
आणि आता मला तयारी करून कामावर निघायचं आहे. घरातलं तरी बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे. घर आपलं चकाचक असतं. तर चला आवरून घेते पहिलं आता मी. फायनली मी तयार आहे कामावर जायला आणि तुम्ही तयार राहा माझे व्हिडिओ बघायला. छान अशी तयारी करून झाली आहे. वेळ आहे अजून 10 मिनटं, तोपर्यंत बघते दुसरं कालचा ब्लॉग टाकून घेते आणि त्याच्यात पण छान रेसिपी असतील. आता गाजरच्या हलव्याची रेसिपी आलेली आहे तुम्हाला, तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवून बघा, आवडेल तुमच्या लोकांना पण. आणि आज गुरुवार आहे, गाजरचा हलवा बनवा, काही पण बनवा, तुम्हाला जे लागेल ते माझ्या व्हिडिओतून मिळून जाईल आणि नक्की ट्राय करा. तर छान अशी तयारी केली, मस्त पिंक कलरचा कुर्ता वेअर केला आहे. आणि बघू संध्याकाळी मठात जायला भेटतंय का, हे जर आले तर जाईल, पण आज गुरुवार आहे आणि कमी गर्दी असते गुरुवारचं. आता बायका घरी असतात आहे पूजा गुरुवारची करायला, तर मठात थोडी कमी गर्दी मिळते. तर छान असं मस्त दर्शन होतं तिथे पण मठात गेल्यानंतर आणि चांगलं वाटतं. मला तरी आता सवय झाली तर मी जाते. बघू आता हे संध्याकाळी कामातनं लवकर सुटले तर नक्की जाऊया, तुम्हाला पण आमच्यासोबत स्वामींचं दर्शन मिळून जाईल. तर ब्लॉग कंटिन्यू बघा त्याच्यासाठी.